बारामतीचं माझ्या बाबतीतलं असोसिएशन खूप स्ट्रॉंग आहे, कारण कॉलेजमध्ये असताना बोटलवला होतो, बोटलवला अक्षय भेटला, हा पंधऱ्याचाच आहे, माझा ऑर्गनायझर होता. ऍक्च्युली त्यावेळी मला म्हणजे मला लय घाण वागणूक पण दिली होती त्यावेळेस, मला चांगली बोट वगैरे चांगली बोट वगैरे पण द्यायला होती, मला केपर म्हणूनच ठेवलेलं, एवढं भारी मारत असून पण. पण मग ऑर्गनायझरचं रूपांतर मित्रामध्ये झालं, मित्राचं रूपांतर भावामध्ये राहत झालं, मोठा भाऊ झाला. महिन्याला मला ज्या ज्यावेळी म्हणजे मी पैसे मागो नाही मागो, फक्त एक फोन यायचा, पैसे आहेत काय, मी मी म्हणायचो हा आहेत पैसे, तर मी माझ्या अकाउंटला आठ हजार नऊ हजार महिन्याला पडायचे. म्हणजे अक्षय पाठवतो नाही पाठवतो वहिनींची काहीच काळजी करायची नाही, अक्षरांना सारख्या वहिनी पण तीन चार हजार पाठवायच्या. आणि सांगायचा उद्देश काय की माहित नाही सोळंकर फॅमिलीला ती नॅक गावली आहे मला असं वाटतंय, पप्प्याला आणि अक्षराला त्यांना काय माहिती की पोरं कसे काय करतात की काय होते का काय की, तरी आधीपासून त्यांना हेल्प करायला चालू करतात. सो मला वाटतं की ते बाकीच्या त्या समाजाने जरा सोळंकर फॅमिली जरा एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे की काहीतरी तुम्ही पोरं ओळखायला कसं शिकताय, म्हणजे कसं आहे की एखाद्याला मदत करायची तर ती मदत कुणाला करायची हे पण करणं खूप महत्वाचं आहे ना. एखाद्या व्यक्तीला, योग्य व्यक्तीला मदत करा आणि योग्य व्यक्तीपर्यंत मदत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आज अक्षय नसता तर आज बिरदेव ढोणे तुमच्या समोर असला नसता. या यशामुळे कसं आहे, मी फक्त पडद्यावरचा कलाकार आहे, पडद्यामागचे भरपूर जास्त कलाकार आहेत जे की आता तुमच्या समोर दिसत नाहीये. ज्याच्यामध्ये माझा मोठा भाऊ, ऍक्च्युली त्याला पी एस आय बनायचं होतं, पण मग घरची परिस्थिती खूपच हालाकीची होती. देवचंद कॉलेज मधून निपाणीला आमचं एक कॉलेज आहे, कॉलेजला ऍडमिशन घेतलंय, एनसीसी मध्ये ऍडमिशन घेतलंय. घरून जास्त पैसे मिळायचे नाहीत म्हणून कॉलेज संपल्यानंतर रात्री हॉटेलमध्ये जाऊन वेटरचा जॉब केला. कॉलेजला सेकंड इयरला असताना आर्मीमध्ये भरती झाला. सो काय की कुणाची तरी स्वप्न पूर्ण होण्यासाठी कुणातरी स्वतःचे स्वप्न सॅक्रिफाईस करावे लागतात. सो ती स्वप्न माझ्या दादाने सॅक्रिफाईस केलं, पण मला असं वाटतंय की आता दादाची सतरा अठरा वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर माझी इच्छा आहे की दादाने पुन्हा पी एस I ची तयारी करायला पाहिजे असं मला वाटतं ऍक्च्युली. आणि मला त्याला पी एस I झालेलं बघायचं आहे ऍक्च्युली की मग तेच खूप उपाय होतो, मी आयपीएस आहे, दादा पी एस I आहे.